हॅलो, हा राधा, फोन काऊन नाही उचलून राहिली तू? आ किती वेळचा फोन लावून राहिलो मी आतापर्यंत. किती फोन लावले असन तुले? आ 50-60 वेळा फोन लावले असन. फोना मागं फोन, फोना मागं फोन. हा काटूनच राहिली, काटूनच राहिली. बोलायला काय होऊन राहिलं?
तुम्हाला म्हटलं ना मी, मले बोलायचं नाही आहे तुमच्या संग, मग काहून फोन लावून राहिले तुम्ही? आ कायले मले मॅड करून राहिले?
हाव काय, मी फोन लावून राहिलो तर तू मॅड होऊन राहिली. हा थोडीशी कदर गिदर आहे तुले माई? हा काहीच कदर नाही आहे काय नवऱ्याची? कालपासून जाऊन बसली आईच्या घरी तर एक फोनही नाही केला. हा जेवले का नाही जेवले, झोपले का झोपाचे आहे, हा काहीच फिकर नाही आहे तुले. जाऊन बसली आईच्या घरी आणि मी इकडे टेन्शनमध्ये आव. हा फोन नाही उचलत. रात्री किती फोन लावले तुले? हा एकही फोन नाही उचलला तू ना, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला.
तुम्हाला म्हटलं ना मी, मले फोन नका लावत जाऊ. हा लावत जा ना तुमच्या लाडाच्या बहिणीले लावत जा. हा तिचंच ऐकत जा तुम्ही, तुमच्या आईचं तुमच्या बहिणीचं. हा माय नका ऐकत जाऊ. हा ना आता सांगतो मी, मला इथंच राहायचं आहे, मी काही येत नाही तुमच्याजवळ. तुम्ही राहा नाही तर काही करा, जा ना तुमच्या बहिणीच्या घरी, तिथंच राहायचा.
हा तिच्यात तुमच्या बहिणीच्या घरी, तुमच्या बहिणीच्या घरी. हा तू चुकलं म्हणून आली होती ना ते बोलाले, अशीच तर नाही आली बोलाले. हा तुही गलती तर तू मानूनच नाही राहिली आणि उलट चालली गेली तिकडे आईच्या गावाले.
हो माहीच गलती आहे, मी ना बिनफालतू दिलं जेवाले, माहीच गलती आहे.
बिनफालतू म्हणजे तुही गलती आहे त्याच्यानंच तुले बोलली बाई. हा कायले शिळं पातच अर्थ तू आईले समजत नाही काय तुले?
चालू झालं ना तुमचं अजून. हा त्याच त्याच गोष्टी, त्याच त्याच गोष्टी. हा एकच एक गोष्ट किती वेळा करता?
काहून नाही बोलणार तुले? आ थोडंसं काही झालं का चालली जातं आईबाबाच्या घरी. हा थोडंसं काही झालं का चालली जातं आईबाबाच्या घरी. असं सोपते काय तुले नेहमी नेहमी जाणं, नेहमी नेहमी जाणं? झगडे भांडणं तर सगळ्याच्याच घरी होत राहते ना, मग सगळ्याच जणी असेच जाते काय? हा भरले कपडे का निघाले मायबापाच्या घरी.
तुम्हाला कोणता त्रास होऊन राहिला? हा मी तर माझ्या आईबाबाच्या घरी आहे ना, राहा ना मग आता. तुमची आई आहे, बाबा आहे, हा बहीण आहे, राहा ना त्याच्या संग. कायले मले फोन लावून राहिले? राहू द्या मले, सुखानं राहू द्या.
बस एवढंच येते काय तुले म्हणता? हा एवढंच येते काय म्हटलं? माई गी कदर आहे तुले थोडीशी? हा माई तर अजिबात कदरच नाही आहे.
तुम्ही कनी फालतू गोष्टी नका करत जाऊ बरं, करू द्या मले आराम करू द्या, मॅड नका करत जाऊ.
राधा मी काय म्हणतो, येऊन राहिलो घेवाले तर तयारीत राहायचो. हा तयारीत राय बरं तू, कपडे गिपडे भरून ठेव बॅगेत, येतो मी 11च्या गाडीनं.
तुम्हाला म्हटलं ना मी येत नाही, मला येवाचं नाही आहे, समजून नाही राहिलं काय? हा नाही येत ना मी, इथंच राहतो. पहिलेच सांगून ठेवतो मी येणार नाही आणि तुम्ही येऊ नका.
राधा झालं असं ना आता, आ सोड ना आता राग, जाऊ दे, जे झालं ते झालं. आ कायले तू वाद वाढून राहिली? येतो मी घेवाली येतो, तू तयारीत राहायचो. येतो मी 11च्या गाडीत बसतो, 12 वाजेपर्यंत पोचतो तिथं.
तुम्हाला किती वेळा सांगू, आ नाही येवाचं आहे मले, काहून तुम्ही जबरदस्ती करून राहिले? आ राहा ना आता मस्त हाशी खुशीनं राहा, हा सुखानं राहणं, मले सुखानं राहू द्या, इकडे चांगल्यानं जगू द्या. मले येवाचंच नाही आहे, पहिलेच सांगून ठेवतो मी. आणि तुम्ही येऊ नका, अजिबात नका येऊ इथं माया घरी.
राधा येतो म्हटलं मी, तयारी करून ठेव. हा ठेवतो मी फोन.
अशा ये काटला नाही ना फोन, बोलता बोलता काटला फोन. त्याले म्हटलं नका येऊ नका येऊ, तरी येतोच म्हणते. येते तर येऊ दे, मी जातच नाही ना त्याच्या संग, वापसच पाठवतो त्याले. मले काय हलक्यात घेऊन राहिले का आता ते? आ हलक्यात घेऊन राहिले. या फक्त तुम्ही घरी या, मग सांगतो तुम्हाला कसं राहते तर.
अरे कुठं निघाला पवन?
येतो म्हटलं प्रीतीताई सासूरवाडीतून. राधा गेली रागा रागानं, तर तिलेच आणायला चाललो मी.
हा काय, बरं जाय मग घेऊन ये.
हो येतो मग.
काय बाई, ह्या राधाने भलतेच कामं लावून ठेवले. थोड्याशा गोष्टी होऊन एवढी मोठी गोष्ट झाली. कोणी म्हणते राधाची गलती आहे आणि कोणी म्हणते रूपाची गलती आहे. काय बोला बापा आता याच्यात? राधानं शिळं पातं नसतं चारलं तिच्या इले, एवढं मोठं झालंच नसतं. बरं जाऊ दे बापा, कोणाच्या मधात बी बोलता नाही येत, नाही तर कुणीकडचे भांडणं कुणीकडे येते. चाल बापा घरी जातो.
राधा, राधा.
आले वाटते, आवाज देऊन राहिले. त्याले म्हटलं येऊ नका तरी आलेच ना ते.
राधा.
तुम्हाला येऊ नका म्हटलं ना, काय आले मग तुम्ही? आ नाही म्हटल्यावर काहून आले? जसे आले ना तसे वापस जा तुम्ही. खरंच सांगतो, मी नाही येणार आहे तुमच्या संग. हा नाही येत ना मी, जा तुम्ही वापस.
झालं असं ना राधा, मी नाही येत मी नाही येत, काय होई? हा एकच हट्ट घेऊन बसली. सोड ना आता, जे झालं ते. बापा बापा इतका राग राधा, हा एवढा राग बरोबर नाही आहे बरं. राग नको करत जाऊ जास्त, हा रागात नको जात जाऊ, नाही तर मग आपलं बाळही तसंच होईन ना, हा रागीट स्वभावाचा.
होईन तर होऊ द्या ना, हा होईन तर होऊ द्या, मग राग कायला आणता तुम्ही?
राग नको करत जाऊ, टेन्शन नको घेत जाऊ. हा चांगली आनंदी राहत जाय, खुश राहत जाय. जेव्हा पाय तेव्हा ठेवा न हे न ते, हा उद्धटासारखेच बोलत राहतं. हा नवरा होय ना तू या, मग चांगल्यानं बोलत जाणं.
काय म्हणणं आहे मग तुमचं? हा तुमची आरती ओवाळू काय सांगून द्या, तेही करतो. हा अजून काय करायचं असेल तेही सांगून द्या.
अहो मी काहीच नाही म्हणत, माय म्हणणं हेच आहे का जास्त राग नको करत जाऊ, जास्त टेन्शन नको घेत जाऊ. हा मस्त फ्री राहत जाय, बिंदास राहत जाय, हा हाशी खुशीत राहत जाय. तू तर रागातच राहतं रागातच राहतं, हा वागावाने डकरतं एकदम. स्वतःची गलती असो स्वतः शिरजोर होतं, हा कसं नाही समजत तुले राधा.
जा बरं जा, तुम्ही जा बरं, मला नाही बोलायचं आहे तुमच्या संग.
राधा थांब ना, हा तिकडे कायले पळून राहिली तू? मी तुया संग बोलून राहिलो आणि तू तिकडे जाऊन राहिली. थांब इथंच.
हात सोडा म्हटलं ना, सोडा लवकर हात सोडा तुम्ही, मला नाही बोलायचं आहे तुमच्या संग.
अरे यार प्लीज बस ना, बस बरं तू. हा शांततेनं बस, टेन्शन नको घेऊ बरं. राधा कायचं नाटक होईये? हा समजून घे ना यार, मी आलो हा धावपळीनं तुले भेटाले, तुले पावाले. हा तू घरी नाही आहे तर मला गमून नाही राहिलं. हा काहून नाही समजत तुले? चाल ना घरी.
हा गमून नाही राहिलं तुम्हाला, चांगले तर राहून राहिले असेल मस्त खुशी खुशीनं. हा आणि गमून नाही राहिले म्हणता, मस्त गमून राहिलं असेल तुम्हाला, काही खोटं सांगता मले.
खरं सांगतो राधा, खरंच नाही गमत ना. आ किती टेन्शन देऊन राहिली तू मले, किती टेन्शन देऊन राहिली. रात्रभर झोप नाही लागली मले.
राहू द्या ना, चांगले तर खराटे घेऊ घेऊ झोपले असन आणि मोठे म्हणून राहिले झोप नाही लागली, झोप नाही लागली.
नाही ना व, झोपलोच नाही ना मी. कायले झोपलो? खरंच सांगतो, मले रात्रभर झोप नाही लागली. मी म्हटलं कधी दिवस निघते ना कधी जातो मी तुया भेटीले. मी दिवस निघाचीच वाट पाहून राहिलो होतो. हा दिवस निघाल्याबरोबर तुले फोन केला, हा तरी फोन नाही उचलत तू. सकाळी 5 वाजतापासून फोन लावून राहिलो ना, हा आणि रात्री किती फोन लावले तुले, तरी एक फोन नाही उचलला तू ना.
तुम्ही कनी माया संग गोड गोड नका बोलू, आ लाडागोडी नका लावू, मले नाही यायचं आहे ना तुमच्या संग. आ जा बरं तुम्ही.
मी काय म्हणतो, बस बरं तू शांततेनं बस, मग बोलू आपण. बस इकडे, उभी नको राहू, पाय दुखन.
दुखू द्या ना दुखन तर, माये पाय दुखन, तुमचे दुखून राहिले काय?
अहो तसं नाही आहे, मले कदर येते. हा तुया आणि थोडी आहे, तुले तर माई अजिबात कदर नाही येऊन राहिली. हा म्हणूनच तर मले धावपळ धावपळ करायला लावतो तू. हा थोडीशी तुले कदर नाही आहे ना माई. बस बरं, ये बेडवर बस, उभी नको राहू. मामीजी कुठं आहे राधा? मामीजी कुठं आहे?
मला नाही माहीत कुठं आहे ना काय आहे तर, मी पाहत राहीन काय?
अरे सांग ना, सांगून गेली असेल ना तू आई, कुठं गेली काय गेली? हा कुठं आहे म्हटलं मामीजी?
मला नाही माहीत कुठं गेले न काय गेले, घरी कोणीच नाही आहे, फक्त मी एकटी आहे. हा मला नाही माहीत कुठं गेले न काय गेले तर. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्ही चालले जा वापस. प्रेमानं सांगून राहिली मी, चालले जा तुम्ही वापस, मला काही यायचं नाही आहे. हा नाही तर मग सांगितलं नाही म्हणजा. आता तरी मी फोन उचलून राहिली ना, आता जर तुम्ही फोन कराल तर स्विच ऑफ करून ठेवून देईन. हा तुमच्या संग बोलणंच बंद करून देईन मी.
नाही ना हो, तसं नको करू. हा तुले म्हटलं होतं पॅक करून ठेव कपडे. हा ठेवले काय पॅकिंग करून?
मला यायचंच नाही आहे ना तुमच्या संग, मग कायले पॅकिंग करून ठेवन मी. जा बरं तुम्ही चालले जा वापस.
काय होईये वापस चालले जा, वापस चालले जा. हा नाही जात मी वापस, तुले नेल्याशिवाय मी वापस नाही जात.
बरं बसून राहा मग, इथंच बसून राहा तुम्ही, इथंच राहा मग.
कशी करतो राधा तू? चाल ना. हा झालं ते झालं, लेकाले विसरून जाय आता.
तुम्हाला काही ऐकायला नाही होऊन राहिलं आता. हा तुम्हाला म्हटलं नाही येत मी, नाही येत मी, नका येऊ, तरी ऐकायला नाही येत ना. बरं बसून राहा तुम्ही, चालली मी तिकडे बाहेर.
हा तिच्या आता आता हेही नाही ऐकत, हेही भाव खाऊन राहिली. धावपळीनं इले घ्यायला आलो मी आणि हेही नखरे करून राहिली आता, मी नाही येत ना मी नाही येत. राधा, अ राधा, ऐक ना.
जा हो, बोलू नका तुम्ही माया संग, जा बरं, चालले जा वापस, नाही यायचं आहे मले.
राधा, ऐक ना, ऐकून तर घे.